जय श्रीराम मित्रांनो, फक्त भारताचेच नव्हे तर अख्ख्या जगाचं लक्ष वेधून घेणारं अयोध्येचं ram mandir. अयोध्येच्या राम मंदिराची उद्घाटन सोहळा आणि प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना 22 जानेवारीला करण्यात येणार आहे. या 22 जानेवारीच हीच तारीख का निवडली, या दिवसाची विशेषता काय, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. प्रभू श्रीरामांची मंदिर फक्त हिंदू धर्माचं प्रतीकच नसून आपल्या अखंड हिंदू राष्ट्राची सुरुवात आहे. आणि विशेष म्हणजे या अयोध्यातील राम मंदिराची आणि आपल्या महाराष्ट्राची किती मोठं नातं आहे हे तुम्हाला माहिती आहे का? मी सांगतो. राम मंदिराच्या बांधकामामध्ये एकूण 8 प्रमुख इंजिनियर होते. त्या 8 पैकी 6 इंजिनियर्स आपल्या महाराष्ट्राचे आहेत. एवढंच नाही तर 22 जानेवारी हे तिथी ठरवणारे सुद्धा पंचांगकर्ते आपल्या महाराष्ट्राचेच आहेत. किती अभिमानाची गोष्ट आहे. तर ते 22 जानेवारीच का ठरवले आणि कोणी ठरवले, त्या दिवसाची विशेषता काय, त्या दिवशी वार, तिथी, नक्षत्र, योग, करण आणि त्या अयोध्याशी संलग्न असलेलं वृत्तांश, रेखांश, अक्षांश प्रत्येक गणित करून प्रत्येक धार्मिक शास्त्रीय पद्धतीनं तिथी निवडण्यात आलेली आहे. त्या दिवसाची सविस्तर माहिती सांगण्यासाठी आज आपल्या पुढे आपल्या पुणेचे विख्यात पंचांगकर्ते श्री गौरव देशपांडे गुरुजी काय बोलतात ते ऐका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
मंदिर कोषाध्यक्ष जे न्यास आहे राम मंदिर अयोध्येचा, त्याचे जे कोषाध्यक्ष आहेत परमपूज्य गोविंद देवगिरी महाराज, यांनी एप्रिल 2023मध्ये आम्हाला आळंदीला बोलावलं होतं. त्यांचा तपोवन नावाचा जो आश्रम आहे, आणि तिथे बोलावून असं आम्हाला सांगितलं की राम मंदिर प्रतिष्ठापनेचा अतिशय शुद्ध असा मुहूर्त आम्हाला काढून पाहिजे. 25 जानेवारीच्या आतला फक्त तो मुहूर्त पाहिजे आणि उत्तरायणामधला पाहिजे. आता उत्तरायण म्हणजे मकर राशीत जेव्हा सूर्य प्रवेश करतो, साधारणपणे 14-15 जानेवारीला मकर संक्रांत असते आपल्याकडे, तर त्यानंतर उत्तरायण सुरू होतं. उत्तरायण म्हणजे देवांचा दिवस आणि दैत्यांची रात्र असं सांगितलेलं आहे. हा 6 महिन्याचा जो स्पॅन असतो, तर त्या उत्तरायणात मुहूर्त पाहिजे होता आणि 25 जानेवारीच्या आतला पाहिजे असं त्यांनी स्पेसिफिक सांगितलं होतं. त्यामुळे 15 जानेवारी ते 25 जानेवारी हे 10 दिवसच हातात होते. तर आता त्या काळात पौष महिना असतो, आपले जे marathi महिने आहेत चैत्रापासून, त्यातला पौष महिना, आणि पौष महिन्याबद्दल अनेक प्रकारचे समज, गैरसमज, संभ्रम लोकांमध्ये असतात की पौष महिन्यात शुभ कामं करू नयेत वगैरे. मग त्या दृष्टीने प्राचीन ग्रंथ हस्तलिखित फॉर्मॅटमध्ये जे आहेत त्यांची छाननी सुरू झाली.
त्यामध्ये बृहद दैवज्ञ रंजन, विद्या माधवीय, मुहूर्त गणपती इत्यादी ग्रंथांचं परिशीलन केल्यानंतर प्राणप्रतिष्ठेसाठी पौष महिना हा अतिशय उत्तम सांगितला आहे. आणि त्याचं फळ देताना आचार्य असं सांगतात की पौषे राज्य विवृद्धी स्यात्, म्हणजे पौष महिन्यात प्राणप्रतिष्ठा केली तर राज्याची वृद्धी होते, लोकांना लाभ होतो, जनता सुखी होते असं फलित दिलंय. त्यामुळे पौष महिना फिक्स करण्यात आला. त्यानंतर आता कुठल्या तिथीला प्राणप्रतिष्ठा करायची, कारण आपले जे हिंदूंचे सगळे सणवार आहेत ते तिथीवर अवलंबून असतात. त्यामुळे तिथी कोणती निवडावी याविषयी शास्त्रात असं सांगितलंय की ज्या देवतेची तिथी असते त्या देवतेचा वास त्या तिथीमध्ये असतो. तर प्रभू रामचंद्र हे विष्णूंचं स्वरूप असल्यामुळे विष्णूंची तिथी जी आहे द्वादशी, ती पहिली फिक्स करण्यात आली. त्या द्वादशी तिथीला येतोय सोमवार. आता वाराची अनुकूलता सुद्धा लागते, कारण प्राणप्रतिष्ठा मुहूर्त काढणं सोपं नाहीये, त्यासाठी अनेक गोष्टींची एकत्र अनुकूलता लागते. त्यामध्ये तिथीची अनुकूलता मिळाली तर वाराची अनुकूलता पाहिजे, तर त्या दिवशी सोमवार आहे. सोमवारी जर प्राणप्रतिष्ठा केली तर ती सर्व जनतेला, प्रजेला सुखकर आणि लाभप्रद होते असंही शास्त्रात दिल्यामुळे तो सोमवार एक तो अनुकूल मिळाला. त्यानंतर नक्षत्र कुठलं घ्यावं, तर त्या दिवशी मृग नक्षत्र मिळत होतं. तर मृग नक्षत्र हे प्राणप्रतिष्ठेसाठी अतिशय उत्तम असं सांगितलंय. त्यामुळे द्वादशी, सोमवार आणि मृग नक्षत्र हे एकत्र कॉम्बिनेशननुसार दिवस आला तो म्हणजे 22 जानेवारी 2024. आता हा दिवस निघाला तर त्यातली वेळ काढणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. प्राणप्रतिष्ठा होणार आहे अयोध्येला, त्यामुळे अयोध्येच्या अक्षांश रेखांशानुसार मेष लग्नाचा जो एक 2 ते 2.25 तासाचा समय आहे तो काढून देण्यात आला. आणि त्यातला विशेष करून स्थिर नवमांश, म्हणजे कारण ही मूर्ती स्थिर प्रतिष्ठा होणार आहे आणि पुढे असंख्य वर्ष ती तशीच स्थिर राहणार आहे, त्यामुळे स्थिर नवमांशाचा एक 14 ते 15 मिनिटाचा कालावधी त्यातला काढून देण्यात आला. आणि अशा प्रकारे हा असंख्य ग्रंथांचा रेफरन्स धर्मशास्त्र, ज्योतिषशास्त्र घेऊन हा दिवस निश्चित करण्यात आला.
22 जानेवारी हीच तारीख का निवडण्यात आली तुम्हाला कळाली ना मित्रांनो? चला तर त्या सुवर्ण दिवसाची वाट पाहत आज आपण इथेच थांबूया. बोला जय श्रीराम.